आरोपी विरुद्ध गुन्हा कधी सिद्ध होत नाही? गुन्हा सिद्ध होण्यासाठी न्यायालयात दोषारोपपत्र सिद्ध करणे आवश्यक असते. गुन्हा सिद्ध न होण्याची काही कारणे पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पुरावा अपुरे असणे. तपासात आवश्यक पुरावा गोळा न केल्यास किंवा पुरावा अपुरा असल्यास गुन्हा सिद्ध होऊ शकत नाही. साक्षीदाराचा अभाव. साक्षीदार न्यायालयात साक्ष देण्यासाठी गैरहजर असणे किंवा त्यांचे साक्ष फिरवणे. पुराव्याची विसंगती. घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यामध्ये विसंगती आल्यास न्यायालयात दोष सिद्ध करण्यास असमर्थ राहू शकते. तपासातील त्रुटी. पोलीस तपासात चूक झाल्यास किंवा योग्य प्रक्रिया पालन न केल्यास गुन्हा सिद्ध होणे कठीण होते. आरोपीचे सबळ बचाव. आरोपीकडून चांगला वकील असणे व त्याच्या बाजूने सबळ पुरावा सादर करणे. कायद्यातील त्रुटी. काही वेळा कायद्याच्या तांत्रिक बाबींचा फायदा घेऊन आरोपी मुक्त होऊ शकतो. या कारणामुळे न्यायालयात गुन्हा सिद्ध करण्याचे अपयश ठरू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.